सामाजिक कार्यकर्ते फुलचंद भगत यांना उत्कृष्ट कार्यासाठी चिमूर येथे पुरस्कार देऊन सन्मान. बेरोजगारांना रोजगाराच्या नव्या संधी प्राप्त करण्यासाठी सदैव कटिबद्ध डॉक्टर रमेश कुमार बोरकुटे. चिमूर येथे भव्य रोजगार मेळावा, उद्योगरत्न पुरस्कार सोहळा व समूह नृत्य स्पर्धा संपन्न. यहोवा इरे फाउंडेशनचे आयोजन. सध्या बेरोजगारीची समस्येचा राक्षस दिवसेंदिवस वाढत असून याला आळा घालण्यासाठी युवक युवतींना आपल्या स्किलनुसार रोजगार प्राप्त होणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून त्यांच्या जीवनाच्या करिअरचा प्रश्न सुटेल. हाच उदात्त हेतू घेऊन यहोवा इरे फाउंडेशनच्या माध्यमातून चिमूर येथे भव्य रोजगार मेळावा, उद्योगरत्न पुरस्कार आणि समूह नृत्य कार्यक्रमाचे आयोजन दिनांक 5 फेब्रुवारी रोजी करण्यात आले होते. बेरोजगारांना रोजगाराची दालने उपलब्ध व्हावी यासाठी आम्ही सदैव कटिबद्ध असल्याचे मत यावेळी डॉक्टर रमेशकुमार बोरकुटे यांनी व्यक्त केले. NTV news Marathi चॅनलचे ब्युरो चीफ पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते फुलचंद भगत यांना उत्कृष्ट पत्रकारितेसाठी गौरवचिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यहोवा इरे फाउंडेशनच्या वतीने रोजगार मार्गदर्शन मेळावा आणि उद्योगरत्न पुरस्कार आणि सांस्कृतिक गटनृत्य स्पर्धा दिनांक 5 फेब्रुवारी रोजी घेण्यात आला. यावेळी चिमूर तहसीलच्या PSI officer Deepti Markam यांच्या हस्ते उद्योगरत्न पुरस्काराने मान्यवरांना सन्मानचिन्ह, शाल व श्रीफळ तसेच सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. यहोवा इरे फाउंडेशन व कलाजीवन बहुउद्देशीय संस्था व पर्यावरण संवर्धन व विकास समिती या तिन्हीही वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या संस्थांचा उद्देश सामाजिक कार्यक्षेत्रात चांगले काम करत असलेले व व्यावसायिक क्षेत्रामध्ये खूप मेहनत करत असलेल्यांना प्लॅटफॉर्म मिळेल या उद्देशातून या भव्य पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस उपनिरीक्षक दीप्ती मरकाम, मराठी अभिनेत्री महाराष्ट्र लावणी क्वीन शिल्पा शाहीर, महाराष्ट्र उद्योजक प्रशिक्षण केंद्र चंद्रपूरचे प्रोजेक्ट ऑफिसर संदीप जाने, दलित मित्र व आदिवासी सेवक ज्येष्ठ पत्रकार श्री DK Arikar, सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार फुलचंद, दैनिक राज आनंद अहमदनगरचे संपादक विठ्ठल शिंदे, पर्यावरण संवर्धन व विकास समिती महाराष्ट्र प्रदेशचे उपाध्यक्ष डॉक्टर रमेश कुमार बोरकुटे, सहकार क्षेत्र चंद्रपूर जिल्ह्याचे ऑडिटर राहुल जोगी, एलिजा बोरकुटे यांच्या हस्ते उपस्थित 129 सामाजिक कार्य व उद्योजकांना बेस्ट सोशल वर्क व उद्योगरत्न पुरस्कार देऊन सन्मानचिन्ह व सर्टिफिकेट देऊन सन्मानित करण्यात आले. सदर कार्यक्रम दिनांक 5 फेब्रुवारीला बालाजी रायपूरकर सभागृहात हॉल, चिमूर येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भविष्यातही युवकांना रोजगाराच्या नव्या नव्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून रोजगाराची दारे खुली करण्याचा मानस यहोवा इरे फाउंडेशनचे डॉक्टर रमेश कुमार बोरकुटे यांनी सांगितले. वाशिम जिल्हा प्रतिनिधी फुलचंद भगत, वाशिम, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.